संतोष भैया देशमुखला निर्घृणपणे मारलेला आहे, तरी त्या वाल्मिक कराडवर अजून 302 गुन्हा दाखल झालेला नाही. वाल्मिक कराड काही दाऊद नाही आणि ती वाले वाल्मिक नाही. आणि धनंजय मुंडेनं मंत्रीपदाचा राजीनामा दिलाच पाहिजे. असे गुंडे सांभाळून राजकारण करता येत नाही. ती काही बिहार नाही, बीड आहे. आणि तिथं लातूरमध्ये आणि बीड, हे बीडचे लोक लातूरमध्ये यायला तयार आहेत राहायला, तरी धनंजय मुंडे मंत्रीपद घेऊन का बिहार करतो का तिथं? त्या वाल्मिक कराडला त्याला 302 मध्ये दाखल केलंच पाहिजे आणि वाल्मिक कराडला फाशी झालीच पाहिजे.
संतोष देशमुख साहेबांना ज्या निर्घृणपणे जीवे मारलेला आहे, त्या बाबतीत जर विचार केला गेले तर आपल्या महाराष्ट्रात नाही, आपल्या देशाची संस्कृती नाही. पण आज असं वाटतंय की आम्हाला कुठंतरी त्या बीडचं बिहार झालेलं आहे. तर आजच्या घडीला आम्हाला एक वाटतंय की धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला पाहिजे आणि त्या कराडला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. 302 जर त्याच्यावर कलम लागू होत नाही तर शासन म्हणायचे की काय म्हणायचं? आजच्या घडीला एक कराड तुम्हाला ऐकत नाही, मग तुमचं शासन काय करत आहे? तुमची सत्ता काय करत आहे? तुम्ही सत्तेचा माज आलेला, दोन दोन मंत्रीपद घरात आहेत म्हणून तुम्ही दादागिरी करताय. आणि आज बघितलं गेलं तर लातूरमध्ये येऊन करताय तुम्ही. ते करायच्या नादाला जाऊ नका. 302 गुन्हा दाखल नाही झाला 26 जानेवारी पर्यंत तर आत्मदहनचा इशारा महादेव डमाले देतोय. आणि माझ्यासोबतचे सगळेजण, हे सगळेजण 26 जानेवारीला त्याच पद्धतीने येतील. वाल्मिक कराडला 302 मध्ये दाखल मध्ये झालाच पाहिजे अशी आमची सर्वांची विनंती आहे.